आणि कुस्तीला प्रारंभ झाला. काळ पांढरे निकेप घातलेला, सोन्याचं पाणी माखलेला, काला अकलूज अकलूज गाजवलं, तुफान कुस्ती केली, एक लाख कुस्ती शौकीनांचा पाळणा केला या सिकंदर शेखनं. आणि आज चिंचोलीला आलेला आहे विनोद कुमार बरोबर लढण्यासाठी. सातला संपणार म्हणजे संपणार. परत सांगितलं मला आता, हे मैदान सातला संपणार म्हणजे संपणार. तर पैलवान तुम्ही काय करायचे ठरवा. सोनबा कुठे आहेस तो? एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचा सोनबा भोंगाने. अरे पट काढण्याचा प्रयत्न जबरदस्त, कोणत्याचा पाय काढलेला. अरे वा, पुन्हा कुस्ती पहा. एक चाक म्हणतात एक करतो एक. काल हरियाणाच्या पैलवानावरती विजय प्राप्त केला त्या अकलूजला. मोहिते घराण्यानं घेतलेला मैदानानं स्पर्धा. अरे वा, पुन्हा कुस्ती पहा.